मी पण एक शेतकऱ्याचा मुलगा असल्यामुळे जे शेतकऱ्यांचे आज मालेगाव तालुक्यामध्ये जे हाल होत आहेत ते सहन करण्यापलीकडे असल्यामुळे आणि बाजार समिती व जिल्हा निबंधक कार्यालय आणि संचालक मंडळ हा जे काही गोष्टी करतायत ते अतिशय चुकीच्या पद्धतीने करतायत. मुळात जय भोलेनाथ ट्रेडर्सने जे दिवाळा काढला 2,19,66,689 रुपये 678 शेतकऱ्यांचे जे पैसे होते, मुळात संचालक मंडळ ज्या पद्धतीने बाजार समिती व संचालक मंडळ ज्या पद्धतीने व्यापाऱ्यांना सांगतं की शिवारात जाऊन माल खरेदी करू नका, मग हे लोक शिवारात जाऊन पैसे कसं काय वाटतायत लोकांचे? सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तो आहे. त्यानंतर शिवारातून माल घेताना येत मग पैसे कसं काय वाटतायत? माझ्याकडे एक व्हिडिओ क्लिप आहे जे शेतकऱ्यांनी स्टिंग ऑपरेशन करून ती मिळवलेली आहे. स्वतः बाजार समितीचे सभापती ते पैसे वाटतायत, ज्याचे लाख रुपये आहे त्याला 50,000 रुपये देऊन ते म्हणजे तोडीबाजपणा जो चालू आहे तो मुळात स्वतः सभापती करतायत. तर हे सगळं बंद झालं पाहिजे. आणि जे शेतकऱ्यांचं शोषण चालू आहे हे पूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. टोटल नाशिक जिल्ह्यामध्ये जवळजवळ 1400 शेतकऱ्यांचे जे पैसे आहेत ते व्यापारी घेऊन पळाले आहेत. जसं की उमराणे बाजार समितीमध्ये 1 कोटी 28 लाख, मालेगावमध्ये 2 कोटी 98 लाख रुपये, त्याच्यानंतर नामपूरमध्ये 36 लाख, मनमाडमध्ये 27 लाख, देवळ्यामध्ये 26 लाख, येवल्यामध्ये 7,94,000 रुपये. म्हणजे संपूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये जे शेतकऱ्यांचं शोषण आहे ते थांबलं पाहिजे. आणि माझी मुळात मागणी आहे की मालेगाव कृषी उत्पन्न बाजार समिती ही बरखास्त करण्यात यावी आणि तिथे प्रशासन बसवण्यात यावं आणि सभापतीने तात्काळ राजीनामा द्यावा.
हॅलो हॅलो, हां.
मुळात कागदोपत्री घोडे नाचू नये सरकारने.
हां.
जे आहे जिल्हा उपनिबंधक कार्यालय, त्यानंतर जे जिल्हा अधिकारी आहेत संगमेश्वर बदनाळे यांनी परवा आदेश काढला की जे आहे शेतकऱ्यांचे तात्काळ पैसे द्यावे.
हॅलो, हां.
त्यानंतर यांनी व्यापाऱ्यांना सांगितलं की ज्या ज्या शेतकऱ्याचा माल घेताय त्याला जागेवर धनादेश देण्यात यावा. हे काही देतच नाहीये. मग शेतकऱ्यांचं शोषण केव्हा थांबणार? त्यामुळे महाराष्ट्र साहेबांचा लवकरच शेतकऱ्यांबरोबर बैठक आयोजित करणार आहोत.
नाही, हे पैसे कोणते सांगून राहिले तुम्ही? मुंगसे मॅटर सांगून राहिले का आता माल विकला आणि?
मुंगसे मॅटरचा नाही, जो मुंगसे मॅटर आधी सांगितला मी तुम्हाला, त्याच्यानंतर पूर्ण जिल्ह्यामध्ये हाच प्रकार चालू आहे.
मुंगशे मॅटरमध्ये.
आणि त्यानंतर विषय असा आहे, बांगलादेश येथील व्यापाऱ्याकडे पैसे वसुलीसाठी गेलेल्या पथकाचा खर्च कोणी केला, हा पण एक विषय गंभीर आहे ना.
हं.
त्या बांगलादेशच्या व्यापाऱ्याने पैसे दिले का नाही दिले यांनी काहीच सांगितलेलं नाहीये.
त्याच्यानंतर पणन विभागाच्या निर्देशानुसार व्यापारीला परवानगी देण्याची कारवाई झाली का? नाही झाली अजूनपर्यंत. मग त्याच्यामध्ये टाळाटाळ का? रोख अथवा तात्काळ त्याच तारखेच्या धनादेश कांदा उत्पादकांना दिला जात नाही. परिणामी व्यापाऱ्यांना शेतकरी आर्थिक पिळवणूक करणे शक्य होत आहे.
आणि पैसे रोख का दिले यांनी? चेक क्लिअर नव्हते करू शकत का?
आणि त्या व्हिडिओमध्ये सभापती कंप्लीट म्हणतायत की डायरेक्टर बॉडी तेथे 70 लाख रुपये टाकते.
हां.
मग डायरेक्टर बॉडी कसं काय टाकणार आहे 70 लाख रुपये? हा विषय पण गंभीर आहे ना. मग डायरेक्टर बॉडी हा पैसा कुठून टाकणार आहे?
म्हणजे
त्यांच्या खिशातून टाकणार आहे का?
कुठे शेतकऱ्यांना देण्यासाठी टाकते
शेतकऱ्यांना देण्यासाठी
हो, टाकले.
असं सभापती म्हणतात.
हां.
असं सभापती म्हटले, 70 लाख रुपये देणार आहे, मग कुठून आणणार आहे?
बरं. हं, हं.
मग इन्कम टॅक्सच्या चौकशा करायच्या का यांच्या? 70 लाख रुपये कुठून आणणार आहे? आणि ज्याचे लाख रुपये त्याला 50,000 रुपये देऊन त्याचा धनादेश घेण्याचा यांना अधिकार कोणी दिले? असा ओव्हरऑल सगळा आहे. येणाऱ्या काळात महाराष्ट्र निर्माण सेना शेतकऱ्यांच्या बाजूने एक मोठं आंदोलन उभं करेल. आणि याच्या माध्यमातून मी एवढंच सांगतो की मालेगाव कृषी उत्पन्न बाजार समिती ही बरखास्त झाली पाहिजे आणि तिथे प्रशासन नेमला गेला पाहिजे.
मधल्यामध्ये कोणी खाणार आहे का? का हे पैसे आता अर्धे मिळणार आहे का ते?
हा हा.
कोणी खाणार आहे मधल्यामध्ये?
शेतकऱ्याचा गुंतवणूक कोणीच खाणार नाही. 100% ऐकून घ्या ना.
का होत नाही? अहो त्यांच्याच याच्यावर
ऐकायचे का तुम्हाला? पूर्ण मला ऐकून घ्या.
बरं सांगा.
शेतकऱ्यांचा हा, तुम्ही हा, तुम्हाला ते सांगतो, शेतकऱ्यांचा गहू कोणीच खाणार नाही.
आवाज नाही वाढवायचा, शांत सांगा, शांत सांगा. हा हा हा
तुम्हाला एकच सांगतोय, आले फक्त 50 लाख. किती आले?
हा
52 लाख रुपये आले. डायरेक्टर लोक त्याच्यामध्ये 60 ते 70 लाख रुपये टाकून राहिले, तेव्हा 50% रक्कम जाऊन राहिली. प्रत्येक शेतकऱ्याला किती टाकून राहिले?
हा
70 लाख. रक्कम किती देणे माहितीये का? 2.25 ते 2.5 कोटी देणे.
हा बरोबर आहे.
बरोबर आहे. आणि आले आले 50, आले 60 लाख रुपये. 60 लाख मध्ये अजून 60 लाख रुपये बँकेचं कर्ज आहे. येणार आहे 52 लाख ते 53 लाख रुपये येणार आहे. वरून मग डायरेक्टर पैसे टाकताय तेव्हा तुमच्या शेतकऱ्याचे 50% रक्कम होते.
मार्केट कमिटीचं काम आहे का?
आम्ही
टाकताय आता काय शेतकऱ्यांचा दोष आहे ना त्याच्यात.
विषय असा आहे की आम्ही शेतकऱ्याचा दोष नाही राहिलो आम्ही.
मार्केट कमिटीनं जर नियंत्रण ठेवलं नाही, या व्यापाऱ्यांवर नियंत्रण ठेवलं असतं तर हे आता शेतकऱ्यांना भावायचं काम आहे ना, तुम्हाला काय नाही त्याच्यात.
विषय फक्त झालं ना, चूक झाली ना, चूक मान्य आहे. नाही नाही, मी काय तो ऐकून घ्या ना.
अहो असं 10-10, 15-15 किलोमीटर तुमच्या हाताला पळावं लागेल.
माझा एक शब्द तुम्हाला 2500 रुपये येणे बरोबर आहे. 25 रुपये आलेले, आम्ही 25 रुपये करा टाकले. जो 100 रुपये मान्य केले त्याला 25 रुपये. बस. हा, बस तो ऐकेल. आमची आमची भावना कशी टाकायची आलं का लक्षात?
इकडे आलाय. मला फक्त आपल्याला एवढंच सांगायचंय की इतकी वर्ष इतक्या सगळ्या राजकीय पक्षांना.